नमस्कार, मी रेश्मा, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ छोटा असणार आहे. आज मी गिरगाव चौपाटीला गेली होती, तर तिकडचं दृश्य बघितलं तर खूपच वाईट वाटलं. तर हे पहिलं दृश्य बघा. आपण आपल्या बाप्पाला जल्लोषमध्ये मंडपात आणतो, त्याचे 11 दिवस पूजा करतो. बाप्पा येताना त्याला थाटामाटामध्ये मंडपात 11 दिवस बसवतो, 11 दिवस त्याची मनोभावे पूजा करतो. मग हे हाल असे बाप्पाचे आपण बघू शकतो का? किनाऱ्यावरतीच बाप्पाचे एका साईडला हात तुटले तर एका साईडला पाय तुटलेले दिसतात, एका साईडला तोंड आहे. हे असं विसर्जन योग्य आहे का? या बाप्पांचं तर विसर्जनही केलेलं नाहीये, किनाऱ्यावरतीच असंच सोडून गेलेले आहेत. मंडळं खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या बनवतात, पण जेव्हा विसर्जनाची वेळ येते तेव्हा ह्या मूर्त्यांचे असे हाल होतात. हे दृश्य बघून तुम्हाला काय वाटतं? आपल्या बाप्पाचं विसर्जन असं करावं का? असे बाप्पाचे हाल झालेले बघवतो का आपल्याला? याची मंडळानेही काळजी घ्यावी. इकडेही बाप्पाला असंच किनाऱ्यावरती सोडलं आहे. इकडे पाय दिसतायत तर कुठल्या मूर्तीचे हात दिसतायत, पाटही अजून तिथेच तरंगतायत. ही मूर्ती बघा, किनाऱ्यावरती अजून तशीच आहे. ही मूर्ती बघा, दिसायला किती सुंदर आहे, पण त्या मूर्तीची आज काय दशा झाली आहे. सरळ पाण्यातही तिला सोडलं गेलं नाहीये. तुम्ही कोकणातलं विसर्जन बघितलंच असेल, तिकडे आपल्या बाप्पाला कसं विसर्जन केलं जातं. आणि मी मीरा भाईंदरचेही गणपती विसर्जन करताना बघितलं. मीरा भाईंदरचेही मोठे मोठे गणपती बोटीमधून खाडीमध्ये घेऊन जातात. अशाच जर बाप्पाच्या मूर्त्या बोटीतून थोड्याशा पुढे घेऊन गेले तर आज हे असं विसर्जन आणि असे बाप्पाचे हाल बघायला मिळणार नाही. तिकडे मोठ्या बाप्पाच्या मूर्त्याही प्रॉपर पद्धतीने विसर्जन केलं जातं. पुढल्या वर्षीचे बाप्पा येईपर्यंत आपल्याकडे एक वर्ष बाकी आहे, तर हे असं विसर्जन न होता खूप चांगल्या पद्धतीने बाप्पाचं विसर्जन व्हावं यासाठी मंडळाने आणि प्रशासनाने योग्य पद्धतीने बाप्पाचं विसर्जन कसं करता येईल याकडे थोडंसं लक्ष दिलं तर खूप बरं होईल. आणि आपले आवडते बाप्पा चांगल्या पद्धतीने विसर्जन झाले तर आपल्यालाही खूप बरं वाटेल. हा व्हिडिओ आपण इथेच संपूया. तर तुम्हाला विसर्जनाबद्दल काय वाटतं हे मला नक्की सांगा आणि तुमच्या कमेंटही सांगा. तर आता हा व्हिडिओ आपण इथेच संपूया. आतासाठी बाय.